साकेत साबरमती जेलमध्ये होता, विचार करा गुजरातच्या. साकेतला एअरपोर्टवरनंच उचललं होतं का साकेत, बरोबर ना? तुला एअरपोर्टवरनं उचललं. साकेत सात महिने तुरुंगात होता. त्या मानानं आम्ही थोडे कमी राहिलो. त्याचा अनुभव जास्त आहे, तो ज्येष्ठ आहे त्या बाबतीत मला. पण पुस्तक तयार झालं, ऐंशी टक्के पुस्तक तुरुंगात लिहून झालं, वीस टक्के लिहायला दोन वर्ष लागली. दोन वर्षानंतर वेळेस निवडणुका आल्या, मग आलं, मग घरच्याच आमच्या मुली सगळ्या, बाबा लिहा पूर्ण करा, लिहा पूर्ण करा. शेवटी ते लिहून झालं पुस्तक, ते प्रसिद्ध झालं आहे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आम्ही ज्या कसाबच्या बॅरॅकमध्ये राहिलो होतो ते बॅरॅक कोणी बनवलं? आमच्या जयंत पाटलांनी. आता काय सांगणार, जयंतराव पाटील गृहमंत्री, इंजीनियर आदमी है ये, कसाब के लिए स्पेशल बैरक कैसा होना चाहिए उसका डिज़ाइन ये जयंतराव पाटिल ने बनाया और बाद में हमको अंदर भेज दिया. और मेरे को बाद में पूछता कैसा था, बोलो क्यों, मैंने ही बनाया है. कैसा था और मैंने बनाया है. अच्छा, हे अशा या अशा सगळ्या या गमती जमती आहेत त्या पुस्तकामध्ये आहेत. कटू आठवणी असतातच, पण त्या कटू म्हणून घ्यायचं नाही, तो अनुभव म्हणून घ्यायचा. मला उद्धवजी काय म्हणाले त्या दिवशी, त्यांनी पुस्तक वाचलं आणि मी म्हणलं कसं आहे पुस्तक, मी म्हणलं मी भाषणात सांगेन, पण एका वाक्यात सांगतो, पुस्तक पुस्तकात रडगाणं नाही आहे की मेरे को अरेस्ट किया, फिर मैं रो रहा, फिर ऐसा हो गया, असं झालं तसं झालं, अरे हो गया ठीक है, गया जेल में, वापस आ गया. जिसने मुझे पकड़ा उसको पश्चाताप हो गया, त्याला झक मारली आणि याला पकडला. अरे हम गुंडे लोग हैं, हम जेल जाने से नहीं डरते, और देश को ऐसे लोगों की जावेद साहब अब जरूरत है. लोहा लोहा को लोहा लोहे को काटेगा. अभी हम सब लोग जो है, साकेत है, हम है, आप जैसे हमारे मार्गदर्शक का उद्धव जी है, पवार साहब है, पूरे देश में एक माहौल बन गया है. ये महाराष्ट्र है. या पुस्तकाचं सार काय आहे? दोन गोष्टी आहेत पवार साहेब, मी सकाळी पण सांगितलं.
हे पुस्तक राजकीयच आहे. ज्याला विरोधी पक्षात काम करायचं आहे त्याने पुस्तक वाचलं पाहिजे. ज्याला सत्तेची चाटुगिरी करायची आहे आणि सत्तेसाठी सर्व काही करायचं आहे उसके लिए किताब नहीं है. जिनको अपोजिशन में, ज्याला विरोधी पक्षात राहून देशाचं काम करायचं आहे त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. आणि एका वाक्यात सांगतो, या पुस्तकाचा सगळ्यात शेवटचा सार असा आहे की महाराष्ट्र गांडू नाही आहे, महाराष्ट्र मर्दों की औलाद आहे. या पुस्तकाचं एक महत्त्व आहे. आमच्यासारखे असंख्य लोक आहेत, अनेकांना त्रास झाला, अनिल परबना त्रास झाला, असंख्य लोक आहेत जो झुके नहीं. आज भी लड़ते रहेंगे. आज भी मैं कोर्ट में जाता हूँ, जज के सामने खड़ा रहता हूँ. बोलिए क्या है, वापस अरेस्ट करेंगे, क्या करोगे आप? तानाशाह कब तक तानाशाही करते रहेगा? केव्हा ना केव्हा तरी त्या हुकुमशहाला सुद्धा जमिनीत गाडलं जातं. हा या देशाचा नाही जगाचा इतिहास आहे. तेव्हा मित्रांनो, आपण सगळे मोठ्या संख्येने इथे आला. आज माझा भाषणाचा दिवस नाही, मी मगासपासून सांगतो आहे. भाषण करायला उत्तम माणसं इथं आपण आमंत्रित केलेली आहेत आणि त्यांचं आपण ऐकूया. पण आपण ज्या उत्साहामध्ये इथे आलेला आहात ते माझ्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. या पुस्तकातून लढण्याची प्रेरणा जरी शंभर लोकांनी घेतली तरी या महाराष्ट्रातून आणि देशातून हुकुमशाही पूर्णपणे नष्ट होईल, गाडली जाईल आणि जे राज्य आपल्याला अपेक्षित आहे लोकशाहीचं ते या देशात आणि महाराष्ट्रात येईल, इतकेच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. हा नरकातला स्वर्ग काही लोकांनी महाराष्ट्राचा नरक केलेला, लक्षात घ्या, आणि ती स्वर्ग करण्याची प्रक्रिया आता सुरू होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इतक्या हसत खेळत राऊत साहेबांचं हे मनोगत ऐकल्यानंतर नरकातला स्वर्ग हे पुस्तकाचं नाव किती अप्रोप्रिएट आहे हे आपल्याला पटेलच, पण या पुस्तकाचं नाव कोणी सुचवलं याची एक गोष्ट आहे. जेव्हा तुरुंगामध्ये गेल्यानंतर अनेक सहकारी होते, तसेच उद्योजक अविनाश भोसले हेही त्यातलेच होते. तिथल्या सगळ्या अव्यवस्थेवर भाष्य करताना राऊत साहेब एकदा म्हणाले की याच्यावर एक पुस्तक लिहायला पाहिजे. ते म्हणाले लिहा की, पुस्तकाचं नाव काय लिहायचं आहे नंतर बघूया, पण अविनाश भोसले म्हणाले नरकातला स्वर्ग असं या पुस्तकाचं नाव लिहा आणि तिथेच या पुस्तकाच्या लिहिण्याला प्रारंभ झाला.